श्री आनंदनायकीच्या सानिध्यात रा. चि. ढेरे. श्री आनंदनायिके श्री आनंदनायकी हे लहानसे पुस्तक माझ्या एका सुंदर महास्वप्नाचे लघुतम रूप आहे. लज्जागौरी या माझ्या ग्रंथात स्त्रीतत्त्वविषयक जे संशोधन चिंतन प्रकटले होते त्याचा विस्तार केवळ संशोधनाच्या अंगानेच नव्हे तर प्रगल्भ परिणत चिंतनाच्या अंगानेही पुढच्या दशकभराच्या काळात म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या काळात होत राहिला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मी सांगली बेळगाव जिल्ह्यांच्या सीमेजवळ उमराणी अथनीच्या मध्यावर असलेल्या रामतीर्थामध्ये नांदणाऱ्या श्री आनंदनायिकेचे दर्शन घेतले. या गृहनिवासिनी अथवा गृहरूपिणी गृहारूपिणी देवीच्या दर्शनाने सर्जनाच्या देवतेविषयीच्या माझ्या चिंतनाला वेगळे परिमाण लाभले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये रामतीर्थ यात्रेविषयी केसरीमध्ये माझे काही लेख प्रकाशित झाले आणि त्या लेखांतील आशयाने प्रभावित झालेल्या एका तरुण संपादकाने चिन्ह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या दिवाळी अंकात लज्जागौरीचे लज्जागौरी ते आनंदनायकी ही माझी विस्तृत मुलाखत प्रकाशित केली. या मुलाखतीत माझा स्त्रीतत्त्वविषयक चिंतन प्रवास शक्य तेवढ्या विस्ताराने मी स्पष्ट केला आहे. या चिंतन यात्रेला ग्रंथरूप लाभावे ही माझ्या स्नेही परिवारातील जाणकारांची इच्छा होती. त्यांच्या सद्भावनेला उचित प्रतिसाद देण्यासाठी मी देवी तत्वाविषयीच्या माझ्या नव्या महासंकल्पाची विस्तृत रूपरेखाही एक तपापूर्वीच सिद्ध केली होती. रूपरेखा सिद्ध करायला सांगण्यातील त्यांचा हेतू असा होता की तिच्या आधारे माझ्या व्यावहारिक अडचणींचा निरास करता यावा. परंतु माझ्या स्नेही हितचिंतकांना अपेक्षित असलेले सहकार्य विवक्षित संस्थांकडून मिळू शकले नाही. त्या प्रकल्पाला अक्षररूप देण्यासाठी संपूर्ण दक्षिण भारतात दूरवरच्या शोधयात्रा करण्याची नितांत गरज होती. व्यावहारिकदृष्ट्या मला ते सर्वस्वी अशक्य होते. त्यामुळे तो माझा महासंकल्प केवळ रूपरेखेच्या स्वरूपातच माझ्या संग्रही राहिला. या महासंकल्पाच्या पूर्तीचे स्वप्न मला मनातल्या मनातच दाबून ठेवावे लागले आणि त्याच सुमारास मी शिखर शिंगणापूरचा श्री शंभू महादेव या नव्या शोधप्रकल्पाकडे वळलो. श्री शंभू महादेव आणि तुळजाभवानी ही शिवछत्रपतींची दोन कुलदैवते. शंभू महादेवाच्या स्थळपुराणात त्यांच्या नात्याचे अत्यंत रोमांचक चित्रण केलेले आहे. या देवी देवी या देवोदेवीच्या नात्याचे दर्शन अनुभवताना मला वाटत राहिले की संकल्पित ग्रंथात या दोन्ही दैवतांचा एकत्रच विचार करावा. परंतु विस्तारभयास्तव मला तोही विचार मनातून दूर सारावा लागला आणि केवळ शंभू महादेवाविषयीची कक्षा निश्चित करून विशिष्ट मर्यादेत त्या ग्रंथाची पूर्ती करावी लागली. आनंदनायकी विषयीच्या या पुस्तकाच्या विषयकक्षेतून मी तुळजाभवानी विषयीचेही पूर्वप्रकाशित लेख हेतुतः वगळले आहेत. तो हेतू असा की अजूनही येथून पुढच्या प्रतिकूल काळातही शक्य झाले तर आपल्या हातून तुळजाभवानीविषयी स्वतंत्र ग्रंथाची निर्मिती व्हावी. तिची इच्छा असेल तर ती मला बळ देईल आणि आपले महिमान या पामराच्या लेखणीतून अक्षरांत उतरवील उतरवतील. लहानपणापासूनच मी शारीरिक क्षीणता अनुभवीत राहिलो आहे. मनाचे आणि बुद्धीचे वेग आवेग कितीही तीव्र असले तरी शरीराला त्यांची गती सांभाळता येत नाही. त्या गतीला साथ साद अपेक्षेप्रमाणे देता येत नाही. म्हणूनच आजवर माझ्या शक्तिबुद्धीच्या मर्यादित जे जेवढे करता आले त्याला सुव्यवस्थित रूप देऊन नव्या निर्मळ जिज्ञासूंच्या हाती देण्याचा प्रयत्न चालू ठेवला आहे. या प्रयत्नाला श्री अरुण जाखडे या नव्या उमेदीच्या प्रकाशकाची उत्कट साथ लाभली आहे. त्यांच्या सतत आग्रहामुळेच मी माझ्या संचिताची नवी मांडणी करीत राहिलो आहे. त्यांच्या सहयोगामुळेच मी गेल्या सहा सात वर्षात माझे दुष्प्राप्य होत चाललेले शोधसंचित देखण्या रूपात मराठी वाचकांना हाती देऊ शकलो आहे. श्री आनंदनायकी हे लहानसे पुस्तक श्री जाखडे यांच्या योजनेतील एक पुढचे पाऊल आहे. या पुस्तकातील बहुतांश येथे प्रथमच एकत्रित झाला आहे आणि अगदी थोडा भाग विषयपूर्तीसाठी पूर्वप्रकाशित पुस्तकांतून घेतलेला आहे. हे पुस्तक सलग शिस्तबद्ध स्वरूपात लिहिलेले नाही. तसेच यातील मांडणीची प्रकृतीही एकाच जातीची नाही. यात प्रारंभीच एक भाषण आहे. त्यानंतर पूर्वप्रकाशित पुस्तकांतील दोन टिपणे आहेत. पुढे एका सुरम्य सुंदर शोधयात्रेचा ललितोदात्त वृत्तांत आहे. एक प्रदीर्घ मुलाखत आहे आणि शेवटी एका महासंकल्पाची रूपरेखा आहे. लेखनातील, विषयाच्या मांडणीतील ही प्रकृतिभिन्नता आणि अटळपणे येणारी पुनरुक्ती ही या पुस्तकाची मर्यादा कुणालाही जाणवणारी असूनही प्रारंभापासून अखेरपर्यंत एका समर्थ आशयाचा, एका आत्मिक सौंदर्याचा सहजोल्लासही सहृदय जिज्ञासूंना येथे अनुभवायला मिळेल असा मला विश्वास आहे. श्री जाखडे यांनी आणि मुद्रक, चित्रकार, जुळणीकार, मुद्रित शोधक शोधक यांनी त्यांच्या सहयोगीजनांनी माझे हे अल्पसे शोधसंचित आकर्षक स्वरूपात वाचकांच्या हाती दिले आहे, याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. रामचंद्र चिंतामण ढेरे.